Audio Jungle. Audio Jungle.
उंबरखिंडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभे राहणार, आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रयत्नांना यश. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली उंबरखिंड खालापूर येथील ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबाबत मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या मागणीनुसार उंबरखिंड खालापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक व्हावं यासाठी आमदार महेंद्र थोरवे आग्रही होते. यामुळे स्मारकाच्या ठिकाणी राज्य शासनाच्या व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून 52 कोटी रुपये निधी खर्च करण्यात येणार आहे. या ठिकाणी जगातील छत्रपती शिवाजी महाराजांचा धनुर्धारी पुतळा उभा करण्यात येणार आहे. त्यामुळे मतदारसंघातील पर्यटनाला चालना मिळेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुढील पिढ्यांच्या लक्षात राहील, असे उत्तम काम या माध्यमातून होणार आहे. या बैठकीसाठी आमदार महेंद्र थोरवे साहेब, जिल्हाधिकारी किसन जावळे, महाराष्ट्र शासनाचे विविध विभागाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब व इतर अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.